कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचं कणखर नेतृत्व जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनःपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महादेव गौड, माजी नगरसेवक, माननीय भाऊसो आवळे, शिवसेना इचलकरंजी शहराध्यक्ष, माननीय प्रकाश पाटील, माजी नगरसेवक, माननीय चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक, माननीय रवी लोहार, माजी आरोग्य सभापती, माननीय इक्बाल कलावंत, माजी नगरसेवक, माननीय वैशाली डोंगरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आणि माननीय सलोनी शिंत्रे, युवती सेना जिल्हा प्रमुख. स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रमोद बाळासाहेब बचाटे, माजी सरचिटणीस, इचलकरंजी शहर युवा मोर्चा भाजपा अध्यक्ष, युवा ग्रुप इचलकरंजी. इचलकरंजी शहरात दारू प्यायला नकार दिल्याच्या रागातून मारहाण करत चाकून केलेल्या हल्ल्यात एक जण जखमी झालाय. सलमान वजीर अन्सारी, वय सत्तावीस, सध्या राहणार गांधी पुतळा, मूळ राहणार डोनाहाता बिहार असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी गावभाग पोलिसात राजकुमार श्री भगवान महातो, राहणार गांधी पुतळा याला अटक करण्यात आली आहे. सलमान अन्सारी आणि राजकुमार महातो हे दोघे मित्र असून शुक्रवारी धुळवडीची सुट्टी असल्यानं दोघं राहायला असलेल्या महात्मा गांधी पुतळा हनुमान मंदिर परिसरातल्या रूमवर दुपारीच मद्यप्राशन करत बसले होते. दुपारी साडेचार वाजता झोपून उठल्यानंतर राजकुमार यानं पुन्हा सलमान याला दारू प्यायला सुरुवात करूया असं सांगितलं. त्यावर सलमान यानं दारू प्यायला नकार दर्शवला. दारू प्यायला नकार दिल्यानं चिडलेल्या राजकुमार यानं सलमानला शिवीगाळ करत हातानं मारहाण करायला सुरुवात केली. तसंच रूममध्ये भाजी कापण्यासाठी ठेवलेला चाकू घेऊन सलमानच्या मानेवर वार केला. त्यामुळं सलमान हा जखमी झाला असून त्याच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर नातेवाईकांकडे पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या राजकुमार याला गावभाग पोलिसांनी तातडीनं ताब्यात घेत अटक केली. अधिक तपास गावभाग पोलीस करतायत.